ग्रामसेवक संघ व संघटना एक कौटुंबिक सोहळा संपन्न. पुरस्कार प्राप्त ग्रामसेवकांचा केला सत्कार. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज तालुक्यातील सर्व ग्रामसेवक व ग्रामसेविका एकत्र येऊन पंचायत समितीमधील दत्त मंदिरात एक कौटुंबिक सोहळा असे मानून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने आदर्श ग्रामसेवक पुरस्कार दिलेल्या मिरज तालुक्यातील 13 ग्रामसेवकांचा सत्कार सांगली जिल्हा ग्रामसेवक संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय गायकवाड व इतर ज्येष्ठ ग्रामसेवकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पुरस्कार प्राप्त ग्रामसेवक नागेश कोरे, वर्षा कदम, महेश लांडे, उमाकांत निंबाळकर, सोनाली कुलकर्णी, संतोष सपकाळ, अनिता बनसोडे, अमित पाटील, सुनील गरंडे, सचिन पाटील, बसवराज कुंभार, जयश्री नागरगोजे व माधुरी चव्हाण इत्यादी सर्वजण व इतर ग्रामसेवक व ग्रामसेविका उपस्थित होत्या. याच कार्यक्रमात कंत्राटी कालावधी पूर्ण करून कायम सेवेत रुजू झालेल्या ग्रामसेविका तन्वी सावंत यांचाही यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. सर्व कार्यक्रमाचे विनोदी शैलीत सूत्रसंचालन केले विनायक कोरे यांनी. यावेळी बोलताना अध्यक्ष संजय गायकवाड म्हणाले,
सांगली जिल्हा परिषदेमार्फत आदर्श ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी पुरस्कार नुकताच 16 डिसेंबर 2023 रोजी फल्ले मंगल कार्यालय सांगलीवाडी या ठिकाणी पार पडला. सदर ठिकाणी ज्या मिरज तालुक्यातील ज्या पुरस्कार्थींना पुरस्कार मिळालेला होता त्यांचा कौटुंबिक सत्काराचा कार्यक्रम तालुक्यातील सर्व ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांच्या वतीनं आज पंचायत समिती मिरज येथील दत्त मंदिर या ठिकाणी पार पडला. जे पुरस्कार मिळवलेले एकूण 2010पासून 2023पर्यंत जे पुरस्कार्थी होते त्या सर्वांचा सत्कार शिवाय एक कंत्राटी ग्रामसेवक संवर्गातून कायम सेवेत नियुक्त झालेल्या ग्रामसेवक तन्वी सावंत मॅडम यांचाही सत्कार या ठिकाणी आज कौटुंबिक पद्धतीनं आम्ही साजरा केलेला आहे. जो पुरस्कार जिल्हा परिषदेमार्फत दिला त्याहीपेक्षा कौटुंबिक कौतुक हे वेगळंच असतं, त्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं होतं. त्याबद्दल सर्व पुरस्कार्थींनी या ठिकाणी उपस्थित राहून सदर पुरस्कार सत्कार स्वीकारला. त्याच पद्धतीनं सदर पुरस्कार आदर्श सत्कार कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व ग्रामसेवक संवर्ग एकत्रित आला, त्याबद्दल सर्व ग्रामसेवकांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय जे संप कालावधीत ऑपरेटर, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्याही सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. पत्रकार बंधू भगिनी या सर्वांनी या कार्यक्रमाला शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचे सर्वांचा आभार म्हणून सदरचा घरगुती छोटासा कार्यक्रम संपला असे मी या ठिकाणी जाहीर करतो.
पंचायतीचा लिलिया कामकाज सांभाळलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा आणि प्रत्येक अधिकारी वर्गाशी तसेच पदाधिकारी वर्गाशी सौजन्यपूर्ण, सौहार्दपूर्ण तसे त्यांचे संबंध आहेत. जिथे जिथे आपल्याला संवर्गाला अडचण येते तिथं त्यांनी आपल्या प्रत्येकाला मदत केलेली आहे. त्यांचा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.